नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर तुमच्यासाठी एक अति महत्त्वाची बातमी आलेली आहे पीक विमा संदर्भात. बघा, पीक विमा संदर्भात एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. या जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्यांना वगळण्यात आलेलं आहे पीक विमामधून. बघा, पीक विमा सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व शेतकऱ्यांना मिळत असतो, परंतु आता सध्या 9 तारखेचा जो GR आलेला आहे, शासन निर्णय आलेला आहे, त्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे की काही जिल्हे यांना, या जिल्ह्यातील शेतकरी जे आहेत त्यांना या जी पीक विमा योजना आहे यामधून कट करण्यात आलेला आहे, वगळण्यात आलेला आहे. आता नेमकं काय झालेलं आहे आपण या शासन निर्णयामध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर शासन निर्णय आलेला आहे 9/6/2025चा हा शासन निर्णय आहे आणि त्यामध्ये काय लिहिलं आहे नेमकं हे आपण बघणार आहोत. कारण की पीक विमा हे जे आहेत हे अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जो आहे शेतकऱ्यांचा राहिलेला आहे आणि पीक विमा अशा वेळी वगळण्यात आलेला आहे ज्यावेळेस त्यांना खूप जरूरत असते या पीक विम्याच्या पैशांची, रुपयांची. कारण की आता तुम्हाला माहीतच असेल की पेरणी तोंडावर आलेल्या आहेत. पेरण्या तोंडावर आल्यानंतर शेतकऱ्यांजवळ जो पैसा असतो, निधी असतो, तो आता लगभग हाताशी राहिलेला नसतो आणि त्यामध्ये जर अशा प्रकारचा हा पीक विमा त्यांना मिळाला नाही तर ते आणखीनच संकटात सापडत असतं. तर सरकारला या विषयी ध्यान द्यावं लागणार, याविषयी त्यांना काहीतरी अडचणी जे असतील ते दूर करून त्यांना जो पीक विमा आहे तो देण्यात यावा असं तरी कुठेतरी असं वाटत आहे. तर बघा, आपण शासन निर्णय बघून घेऊया नेमकं कोणकोणत्या जिल्ह्यांचं शेतकऱ्यांना हे पीक विमापासून वगळण्यात आलेलं आहे. त्यांचा आता पीक विमा त्यांना लवकर मिळणार नाही, कारण की खूप वेळ लागणार आहे. चला तर तो शासन निर्णय आपण बघून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तो शासन निर्णय आपण बघून घेऊया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे आणि बघा यामध्ये काय लिहिलेलं आहे. बघा, तुम्ही मागच्या वर्षी जो पीक विमा काढलेला होता जून ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये पीक विमा जे असते, जे पिकाचं नुकसान झालेलं असतं त्याच्या अगोदर तुम्हाला पीक विमा काढावा लागत असतो आणि तो पीक विमा मागच्या वर्षी तुम्ही जो काढलेला आहे त्याचे पैसे आता येणे चालू झाले आहे. परंतु काही जिल्ह्यांमधून हे शेतकरी आहेत यांना वगळण्यात आलेलं आहे. बघा, इथं काय लिहिलेलं आहे, जून ते ऑक्टोबर 2024 मुख्यतः <clears throat> माहे ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेत पिकांच्या नुकसानासाठी बाधितांना मदत देण्याबाबत. बघा, बाधितांना मदत देण्याबाबत जे पीक विमा झालेला नुकसान, अतिवृष्टी झाली आहे, पूर झालेला आहे, त्यामध्ये जे पिकांचे नुकसान झालेलं आहे त्यामध्ये बाधितांना जी मदत देण्यात येते त्याबाबतचा शासन निर्णय आहे. दिनांक तुम्ही बघू शकता 9 जून 2025चा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर बघा, नाशिक विभागीय उपायुक्त यांच्याद्वारे पत्रांद्वारे केलेल्या एका विनंतीस अनुसरून यांचा जो निधी आहे तो वगळण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बघा, अतिवृष्टी पुरामुळे शेतपिकांचे झालेल्या नुकसानासाठी निर्गमित करण्यात आलेल्या उपरोक्त संदर्भातील क्रमांक 2 येथील शासन निर्णयांमध्ये बघा 30/9/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये छत्रपती संभाजीनगर विभागास मंजूर केलेल्या निधीची द्विदुरुस्ती झालेली आहे. त्यामुळे दिनांक 10/12/2024 रोजीच्या शासन निर्णयासोबत परिशिष्टामधील छत्रपती संभाजीनगर विभागामधील अनुक्रमांक 11 परभणी, 12 हिंगोली, 13 नांदेड, 14 बीड या जिल्ह्यांची एकूण 1538.89 लक्ष इतकी रक्कम वगळण्यात आलेली आहे. तर इथं बघा, तक्त्यामध्ये सुद्धा त्यांनी दर्शवलेलं आहे की किती रक्कम वगळण्यात आलेली आहे. बघा, नाशिक जिल्ह्यामधील सुद्धा रक्कम वगळण्यात आलेली आहे शेतकऱ्यांची. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर विभागामधील बघा हिंगोली, परभणी, नांदेड, बीड अशा या जे जिल्हे आहेत यांमधील जे जुलै 2024चं द्विदुरुस्ती झाल्याने ही रक्कम वगळण्यात आली. आता मतलब द्विदुरुस्ती म्हणजे काय की तुमचं जे काय DBT account वगैरे असतील त्यामध्ये eKYC नसेल, अशा प्रकारचे जे शेतकरी आहेत त्यांचे जे पीक विमा आहे त्यांना देण्यात येणार नाही आहे, तो कट करण्यात आला आहे. तर तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल, पोर्टलवर जाऊन तुमची पूर्णतः जी सत्यापन आहेत कागदांपत्रांची, त्याचबरोबर eKYC वगैरे करून तुम्हाला घ्यायची आहे, DBT active करून घ्यायचं आहे, तर तिथं जाऊन तुम्ही करू शकता. आता सध्या तर याचे जे पैसे आहेत ते वगळण्यात आलेले आहे या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांचे आणि त्याला थोडा आता उशीरच लागणार आहे. तर सरकारनं सुद्धा याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.